K D M C आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली के एम पी एम एलची बैठक संपन्न. के डी एम सी परिवहन उपक्रमाच्या सर्व बसेसमध्ये ज्येष्ठ नागरिकांना विनामूल्य प्रवास तर महिलांसाठी प्रवास भाड्यात पन्नास टक्के सवलत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, अंबरनाथ नगर परिषद व कुळगाव बदलापूर नगर परिषद या क्षेत्रांची एकत्रित परिवहन सेवा स्थापन करण्याच्या उद्देशाने के एम पी एम एलची कंपनी स्थापन करण्यास सरकारकडून मंजुरी देण्यात आली. या गठीत संचालक मंडळाची पहिली बैठक महापालिका आयुक्त तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत या मंडळामार्फत पुढील नियोजन व धोरणात्मक निर्णय घेण्याबाबत निश्चित करण्यात आले. तसेच पुढील तीन महिन्यात ही सेवा सुरू होईल असं आश्वासन महापालिका आयुक्तांनी दिले. त्याचप्रमाणे या बैठकीत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमाअंतर्गत चालणाऱ्या बसेसमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी शंभर टक्के सवलत म्हणजेच विनामूल्य प्रवास तर महिलांसाठी पन्नास टक्के सवलत देण्यात आल्याचे निर्णय घेतल्याचं देखील आयुक्तांनी सांगितलं.
कल्याण महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड याची पहिली बोर्ड मीटिंग अ, संपन्न झाली. आपले एस पी व्हीचा जो जी आर होता तो काल निघाला होता. त्या अनुषंगाने आपल्या के एम पी एम एल या संस्थेची स्थापना झाली होती. या संस्थेची मीट पहिली मीटिंगमध्ये एक चांगला निर्णय माननीय मुख्यमंत्री अ, महोदयांचे निर्देशानुसार घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना साठ वयाच्या वरती शंभर टक्के सूट जी आहे ते आपल्याकडे अ, दरामध्ये जे तिकीटचे आहे बसेसचे त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे आणि हे आपल्या प्राधिकरण अंतर्गत येणारे सर्व जे बस सेवा आहे त्याच्यामध्ये लागू राहणार. अ, आपले जे बसेस आहे ते जसे आले आणि पुढील तीन महिन्यामध्ये आपण याचं नियोजन करतो, जेणेकरून बसेस आल्यावर आपली तयारी पूर्णपणे राहील की ते बसेस अ, वेळेवर धावतील.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.